तर अ, मित्रांनो नमस्कार, मी Sarpmitra kalpesh salunke. एक कॉल आला होता आपल्याला, आपल्या मित्राच्या शेतात अ, एक साफसफाईचं काम चालू होतं शेतातील. तर अ, एक इंडियन स्पेक्टिकल कोब्रा तिथं साप आहे मित्रांनो, भरपूर टफ साईज आहे, तुम्ही पाहू शकता. तर अ, त्याच्या इथून मला वाटतं तोंडावरून अ, ट्रॅक्टरचं जे मोठं चाक असतं मित्रांनो, ते चाक गेलं. तर मित्राने कॉल केला, तर अ, मी पण प थोडासा कामात असल्यामुळे कॉलनी रिसीव करू शकला आणि कॉल रिसीव केला तर तो मला बोलला की साप आहे म्हणे शेतात आणि ट्रॅक्टर गेला आहे म्हणे त्याच्या अ, अंगावरून. तर मी इथे आला तोपर्यंत या सापाची डेट झाली मित्रांनो, त्याला आपण वाचवण्यात अपयश ठरले मित्रांनो. तर असं पडू देणं तर आमच्यासारख्या सर्पमित्राला तर योग्य नाही आणि जे शेतकरी आहे इथले ते सुद्धा नाही म्हणतात. आपण अ, इथे एक गड्डा करू आणि गड्ड्यात त्याला आपण अ, दाबून देऊ. आता आपण तिकडे घेऊ त्याला आणि गड्ड्यात दाबून देऊ. फुल साईज कोबरा आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. करेक्ट सहा फुटाचा कोबरा आहे मित्रांनो. हा कोबरा एवढा मोठा होण्यासाठी याला मला तरी वाटतं चौदा पंधरा वर्षाचा साप असू शकतो हा. तर चला आपण त्याला आता इकडे गड्डा खणून छान काढून टाकू. तर मित्रांनो आपण गड्डा वगैरे केला आहे आणि इथे या इंडियन स्पेक्टिकल कोबरा साप आहे मित्रांनो. याचा थोडे अपयशी ठरल्या सापाला वाचवण्यात आपण, तर भरपूर कसं तरी वाटतंय. ये रे भाऊ, बोल तिथे भाऊ, तिथे.
तर मित्रांनो, आपली चोवीस तास सेवा आहे. Sarpmitra kalpesh salunke नावाने आपलं यूट्यूब चॅनल आहे, इंस्टाग्रामवरती पण I D आहे. अशा मुख्य प्राण्यांना वाचून ठेवायचं आपलं काम आहे. आणि कुठे पण साप निघाल्यास तुम्ही संपर्क करू शकता आम्हाला. आणि त्यांना मारा नको मित्रांनो. आणि जरी त्यांना चुकून मारलं किंवा तुम्हाला असं रस्त्याने गाडी वगैरे गेली असली, कोणताही मुक्का प्राणी असो आणि असं तुम्हाला वाटलं तर प्लीज मित्रांनो असा छोटा गड्डा करा आणि त्या गड्ड्यात त्याला दाबून टाका, पण त्यांना असं बेवारस नको सोडा मित्रांनो. धन्यवाद.